अहिल्यानगरच्या घाटशिरस परिसरात मुसळधार पावसामुळे गावाचा संपर्क तुटल्यानं विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या भागातील शाळा पाण्याखाली गेल्यात. गावकऱ्यांनी दोरीच्या मदतीनं विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी नेलंय.
संपर्क तुटलेला आहे. दूध आणायचं तर दूध कशी न्यायचं, हजारो लिटरचं नुकसान झालं तरी प्रशासन.
याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
घाटशिरस गावाचा संपर्क तुटलेला आहे. आपण जर पाहिलं तर नदीला अजूनही पुराचं पाणी जे आहे ते सुरू आहे. दुग्ध व्यवसाय असतील किंवा शेतीमाल जो असेल तो डोक्यावरती आणायला लागतोय किंवा ज्या दोऱ्या लावलेल्या आहेत त्या दोऱ्याच्या साहाय्याने हे सर्व या ठिकाणी दुसऱ्या बाजूला आणायला लागतंय. शाळा जी आहे ती पंधरा दिवसापासून बुडालेली आहे.
प्रत्यक्ष तुम्ही पाहिलंय की पुराचं पाणी एवढं वाढलेलं आहे. पंधरा दिवसापासून आम्हाला शाळेत जाता येईना, गावाचा सर संपर्क तुटलाय. आमच्या वस्तीवरची दूध दूध कसं न्यायचं, हजारो लिटर दुधाचं नुकसान झालंय. डबल हा जिल्हा मार्ग म्हणून घोषित केलेला मार्ग आहे. या रोड राहिला का पहा आम्हाला? पावसा पाण्यात कुठं जायचं? गावापासून आमचा संपर्क तुटलाय. पंधरा दिवस झाला आम्ही शाळेत जायना. शाळा गुरांचा चारा कुठून आणायचा? आमचे शेतं वाहून गेले. शेतकऱ्यांनी सोन्यासारखं पीक लावलेलं, ते उद्याचं भविष्य त्यांच्या पोरांच्या फी कशा भरायच्या, ते सगळं मातीत मिळून गेलंय. काय करायचं? तरी प्रशासन अजून जागा नाही. आम्हाला पूल पाहिजे, रस्ता पाहिजे. डबल सगळ्यांची जे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
नाही, पण शाळा बुडली ना मग आता.
शाळा बुडली काय? आपण म्हणतो उद्याचं भविष्य यांच्या हातात आहे, आम्ही काय करायचं? पंधरा दिवस शाळेत नाही जायचं, आम्हाला कळणार का काही?
आम्हाला शाळेत जाता येत नाही, खूप चिखल झालेला आहे, नदीला खूप पूर येतो, त्यामुळं आम्हाला शाळेत जाता येत नाही. पंधरा दिवस झाले तेव्हापासून आमची शाळा बुडतीये.
काय सांगतात शाळेत?
शाळेतून सांगतात की येऊ नका तुम्ही, खूप पाणी आहे नदीला. आमची दरवेळेस दरवेळेस अशीच हालत आहे, पंधरा पंधरा दिवस नदीला पाणी राहतं. आम्हाला काय विचारतात, मग आम्ही सांगतो आमच्या नदीला भरपूर पाणी आलेलं आहे, त्यामुळे आम्हाला येता येत नाही.
जाता येत नाही गावात, पूल नाही आहे, पाण्यातून जायची भीती वाटते, शाळेत जाता येत नाही, वाट रोड नाही आहे, चिखल झाला रोडनी, खड्डे झालेत मोठाले, पुलाची मागणी व्हायला पाहिजे, रोड झाला पाहिजे.
कॅमेरा किरण काजळेसह सागर, Saam T V, घाटशिरस.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.